नमस्कार मित्रांनो, सातबारा उतारा हा शेताचा फार महत्त्वाचा कागद आहे आणि या कागदामध्ये सरकारने काही बदल केलेले आहेत. तर या बदलामध्ये कोणते नवीन बदल झालेले आहेत आणि हे बदल कशाप्रकारे शेतीच्या कामावरती आणि शेतीच्या योजनावरती परिणामकारक ठरतील, तसेच शेतकऱ्यांना यामध्ये कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यावे लागणार आहे, तसेच सातबारा उतारावरती हे बदल कशाप्रकारे दिसतील असे अनेक प्रश्न सध्या उभारलेले आहेत आणि याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत की हे बदल तुमच्या सातबारावरती कसे दिसणार आहेत. तर चला जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. तर महाराष्ट्र राज्य सरकारच्या महसूल विभागांना सातबारा उतार्यामध्ये प्रमुख 11 बदल केलेले आहेत. हे जवळपास 50 वर्षानंतर सातबारा उतारामध्ये बदल करण्यात आलेले असून हा नवीन स्वरूपातला सातबारा उतारा महसूलचा दिनांक 1 ऑगस्ट 2021 पासून सर्व जनतेसाठी उपलब्ध झालेला आहे. याला ऑनलाईन डाउनलोड करण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन सातबारा डाउनलोड करू शकता. तर सप्टेंबर 2020 मध्ये सरकारनं सुधारित सातबाराची मान्यता दिली होती. त्यानुसार सातबारामध्ये कोणते बदल झाले होते ते बघू मित्रांनो. सातबारा उतार्यातील मुख्य बदल खालीलप्रमाणे बघू मित्रांनो. गावाचा नमुना 7 म्हणजे सातबारा असा आपण त्याला म्हणतो. गावाच्या नावासोबत गावाचा कोड म्हणजेच क्रमांक, त्याला इंग्लिशमध्ये लोकल गव्हर्नमेंट डायरेक्टरी टाकण्यात आलेला आहे. लागवडी योग्य क्षेत्र आणि पोट खराब क्षेत्र असे दोन प्रकारचे क्षेत्र असतात. त्यामध्ये स्वतंत्ररित्या दाखवून एकूण बेरीज एकूण क्षेत्र नमूद करण्यात येणार आहे. शेती क्षेत्रासाठी हेक्टर आर चौरस मीटर हे एकक वापरण्यात येणार असून बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हे एकक वापरण्यात येणार आहे. तर यापूर्वी खाते क्रमांक इतर हक्क या रकानामध्ये दाखवला जात होता, परंतु इथून पुढे आता तो खातेदाराच्या नावासमोरच नमूद केला जाणार आहे. यापूर्वी माहीत झालेल्या खातेदार कर्ज बोजाकी ही कराराच्या नोंदी कसं करून दाखवल्या होत्या त्यावर एक आडवी रेष मारून त्यांना खोडलेलं दाखवण्यात येणार आहे. तर जे फेरफार प्रलंबित आहेत ते इतर हक्क रखान्यामध्ये स्वतंत्रपणे प्रलंबित फेरफार म्हणून सातबारावरती दाखवण्यात येणार आहेत. गावाचा नमुना नंबर 8 आणि सातबारामधील सर्व जुने फेरफार क्रमांक आता इथून पुढे नवीन रकान्यामध्ये दाखवले जातील. सर्वात शेवटची जुनी फेरफार क्रमांक या रकान्यामध्ये एकत्रितरित्या दर्शवण्यात येणार आहे. तसेच दोन रकान्याच्या नावामध्ये एक ठळक रेषा काढण्यात येईल, जेणेकरून दोन्ही खातेदाराची नावे स्पष्टपणे दिसणार आहेत. तर गट क्रमांकाशी संबंधित जो काही शेवटचा फेरफार क्रमांक असेल आणि त्याची तारीख म्हणजेच गट क्रमांकाशी संबंधित जमिनीचा जो शेवटचा व्यवहार झालेला असेल अशा ठिकाणी इतर हक्क रखान्यामध्ये सगळ्यात शेवटी शेवटचा फेर क्रमांक आणि दिनांक याच्या पर्यायासमोर नमूद करण्यात येणार आहे. तर बिनशेतीच्या सातबारा उतारावरती देखील जमिनीचा एकक आर चौरस राहणार असून त्यामध्ये पोट करावाचा क्षेत्र, जुडी व विशेष आकारणीसुद्धा तसेच इतर हक्कात गुळ आणि खंड हे रखाने सुद्धा वगळण्यात येणार आहेत. तसेच बिनशेतीच्या सातबाऱ्यावरती सगळ्यात शेवटी जे सदरचे क्षेत्र आक्रोशक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाले असल्याने या यंत्रासाठी गावाचा नमुना नंबर 8 व 12ची आवश्यकता राहणार नाही अशी सूचना देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.